मुक्काम पोस्ट देवरगाव, तालुका जिल्हा nashik येथे सुरेश तुकाराम मोंडे यांच्या राशन दुकानाला मंगळवारी रात्री साधारणतः दीड वाजेच्या सुमारास अचानक भीषण आग लागली आहे. काही वेळातच आगीने उग्र रूप धारण केल्याने दुकानातील धान्यसाठा व साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. या घटनेत मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशामक कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून आगीवर नियंत्रण मिळवले. त्यामुळे परिसरात मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान या कारवाईत leading fireman V K Musale, T S Suryavanshi, A P More, वाहन चालक एस एस तुपलोंडे, राहिल सय्यद तसेच ट्रेनी फायरमन शुभम लाड, हर्षल कुलकर्णी, स्वप्नील नांद्रे, ऋषिकेश बरे, जयेश बिरार यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. Lokshastranews साठी बंटी आडाव, देवरगाव.